नमस्कार. आजच्या ठळक घडामोडी. पाचवड केंद्र समूहाचा बाल आनंद मेळावा उत्साहात संपन्न. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेबरोबर त्यांच्या अंगी असलेल्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी बाल आनंद मेळावा आयोजित करण्यात येतो. त्या अंतर्गत पाचवड केंद्र समूहाचा बाल आनंद मेळावा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाचवड येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. केंद्र प्रमुख रमेश सूर्यवंशी यांच्या हस्ते व सरपंच शालन घाडगे, माजी सरपंच अनिल कुमार घाडगे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अण्णा जाधव, पोलीस पाटील दिलीप घाडगे यांच्या उपस्थितीत सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे व ग्रंथदिंडीचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यानंतर विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन देण्यात आले. यानंतर केंद्र समूहातील पाचवड, कटरेवाडी, वडाचा मळा, हिवरवाडी, कानकात्रे, कानरवाडी, मुळीकवाडी, मुळीक वस्ती, देशमुखमळा, पिकळे, ढोकळवाडी, औतडवाडी शाळेच्या विद्यार्थ्यांनी आपल्या अंगी असलेल्या कलागुणांना सादर केले. यावेळी देशभक्तीपर लोकगीते, शिवगीते सादर करण्यात आली. या मेळाव्यास भेट देऊन मार्गदर्शन करताना गट शिक्षणाधिकारी सोनाली विभूते म्हणाल्या, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी जिल्हा परिषद शाळा नेहमी अग्रेसर असतात. मातृभाषेतून शिक्षण देणाऱ्या या शाळातच आपण आपल्या मुलांचा प्रवेश घेतला पाहिजे. विस्तार अधिकारी संगीता गायकवाड म्हणाले की, आपल्या बालकांचे भवितव्य घडवण्यासाठी शिक्षक आणि पालक यांचा समन्वय महत्त्वपूर्ण असतो. त्यातून शैक्षणिक विकास निश्चित चांगला घडू शकतो. या मेळाव्यास केंद्रप्रमुख राजेंद्र बागल, रमजान इमानदार, नवनाथ कनसे, चंद्रकांत मोरे, सागर माने इत्यादी मान्यवरांनी भेट दिली. मेळावा यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक किरण पवार, उमाकांत माने, धनाजी साळुंके, कीर्ती माने, कुंदा लोखंडे, सुभाष सलगर, बाळासाहेब कांबळे, पांडुरंग कुंभार, विश्वजित कांबळे, रवी जाधव, छाया माने व केंद्रातील शिक्षकांनी प्रयत्न केले. मेळाव्याला ग्रामस्थ मंडळ पाचवड यांचे विशेष सहकार्य लाभले. धन्यवाद.
असेच आपल्या भागातील जाहिरात व बातम्यांसाठी आज संपर्क साधा बहिष्कृत न्यूज चॅनलवरती.
स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक हो जाती. स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक हो जाती. घेऊन भगवतो हाती, घेऊन भगवतो हाती, सुराज्य घडवण्यासाठी, घडवण्यासाठी. आई शिवाई, आई जिजाई, आई शिवाई, आई जिजाई, आशीर्वाद हो पाठी, आहे आशीर्वाद हो पाठी. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी.